हे माडग्याचं पीठ आणि आमची आजी ह्याला बनवत आहे. तर आजीबाई सांगता रेसिपी परत एकदा, कसं कसं बनवायचं असतं हे?
हे पीठ पातेल्यात बारक्यात भिजवायचं. बेसनचं पीठ भिजवतो तसं पातळ, आणि आदन ठेवायचं त्याला. परत एका हातानं वाटायचं आणि एका हातानं हलवायचं चमच्यानं.
आदन म्हणजे काय?
पाणी.
गरम पाणी.
हां, गरम पाणी ठेवायचं त्यात.
तर बघा, हे गरम पाणी ठेवलेलं आहे. हे माडग्याचं पीठ आहे. आजीबाई सांगतात तर त्यात घालायचं आहे. उकळलेलं असते त्यावेळी ह्याच्यामध्ये आजीबाई आता माडग्याचं पीठ ओतणार आहेत. आजी ओता.
चालू केली असता नाही?
होय, चालू आहे. असं होतं आपलं घरगुती माडगं. होय ना आजी? फायदे होतात ते सांगा. माडगं पिल्यावर काय काय फायदा होतो?
सर्दी कमी होत्या.
अजून माडगं शरीरासाठी चांगलं आहे की नाही?
त्यात कोण आवडत असं तर बारीक शेवाय करून टाकायच्या.
ठीक.
आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक.